मंडळी, माझी तब्येत बरी नाही. काल घराचं काम झालं कलरचं, आज डोकं वगैरे खूप दुखतंय. आता उठले दुपारचे. किती वाजले हो? दुपारचे 2:30 वाजलेले आहेत. कसं टाकवायचं टाईम? दुपारचे 2:30 वाजले. मला ते जास्त मोबाईल ऑपरेट करतात. आणि माझी लुसी बाहेर बसलेली, तिला भूक लागली. खूप सारी काम पडली, डब्याला सुट्टी दिलेली आहे. लुसी पण खूप थकलेली आहे. काल तिलाही झोप नाही, काय नाही. आता ती झोपते. आता अजून तिला पण काही जेवायला दिलेलं नाही. आता उठू थोड्या वेळाने आणि मग खाऊ आम्ही दोघी पण. खूपच तब्येत बरी नाही. आता उठले. 3:16 झालेले आहेत. लुसीला खायला देते, कारण का एकटी असल्यामुळं काय होतं माहिती आहे, कोणी एकटं असलं तर मुक्या प्राण्यांचं बोला नाही तर आपल्या मुलांचे बोला खूप हाल होतात आणि आपले हाल होतात. कोणतरी करणं धरणं पाहिजेच ना. बिचारी आली बघा, तिला खूप भूक लागलेली आहे. घरात केवढा पसारा पडलेला आहे, कपडे पडलेले धुवायचे, एवढा पसारा पडला आहे घरात खूप. डबे बी आलेले आहेत. काल कलर काम झालं ना, तर आज खूप थकल्यागत होतं. भूक लागली ना बाबा, भूक लागली. देते जेवायला बाबड्या. लुसीला दिलं जेवायला. लुसी चलिये बेटा, चलिये जेव बेटा, खूप वाजले. मी घे खा. आणि मला घेतले लिंबू पाणी. खूपच डोकं दुखतंय माझं, काय माहिती का त्रास होतो मला. उठायची ते लिंबू पाणी पी आणि झोपेल मी परत एकदा. माझी तब्येत अजूनही बरी नाही. संध्याकाळ झाली, 7 वाजले, अजून बरी नाही. माझी तब्येत अजूनही बरी नाही, खूप डोकं दुखतंय. संध्याकाळचे 7 वाजलेले, काय खायला पडलाय, कामाचा राडा पण तसंच पडलाय. काय करू मी, खूप डोकं दुखतं. आणि माझी लुलू बाहेर बसली, तिला दुपारी जेवायला दिलं, आता ती बाहेर बसली. लुसी सारखी येते मला बघायला, उठवायला. तिला पण.